घरी बसून चालणारे असे 3 बिझनेस, ते बिझनेस करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. नमस्कार मित्रांनो, मी पवन. आज आपण बघणार आहे घरी बसून चालणारे असे 3 बिझनेस. नंबर 1, क्लाउड बिझनेस. हा बिझनेस कमी खर्चात चालू होतो आणि चांगला नफा देतो, ते पण कमी वेळेत. मेन गोष्ट म्हणजे लोकांचा जास्त जेवण करण्याचा भर म्हणजे झोमॅटो, स्विगीवर आहे, म्हणून हा बिझनेस ग्रो करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. क्लाउड किचन मध्ये 40 ते 50% मार्जिन असतं आणि हा व्यवसाय कमी खर्चात पण चालू होतो. नंबर 2, टिफिन सर्व्हिस बिझनेस. हा बिझनेस घरी बसूनच चालू होतो आणि हा बिझनेस मध्ये 30 ते 40% मार्जिन असतं. आता सध्या नोकरीवाले, हॉस्टेलवाले मुलं हे बाहेरून आलेले असतात आणि यांना घरगुती जेवण हवं असतं, त्यामुळे टिफिन सर्व्हिस कधीही कमी होत नाही. आणि हा बिझनेस लो इन्व्हेस्टमेंटमध्ये हाय प्रॉफिट मिळवून देतो, म्हणून ह्या बिझनेसमध्ये 30 ते 40% मार्जिन असतं. नंबर 3, अगरबत्तीचा बिझनेस. या बिझनेसमध्ये तुम्हाला सुरुवातीला फक्त 20 ते 30 हजार रुपये लागतील. त्यानंतर हा बिझनेस तुम्हाला महिन्यात 50 ते 60 हजार रुपये कमवून देऊ शकतो. आणि मार्केटमध्ये अगरबत्तीची इन्क्वायरमेंट खूप आहे आणि अगरबत्तीच्या बिझनेसमध्ये मिनिमम 40 ते 50% मार्जिन आहे. यापैकी जर तुम्हाला कोणता बिझनेस आवडला असेल तर कमेंट करून टाका बिझनेस. सर्व काही माहिती तुम्हाला मेसेजमध्ये मिळून जाईल. आणि असे स्टार्टअप व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.